सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी चन्नाट वॉटरफॉलवर घडली दुःखद घटना, एकाचा बुडून मृत्यू. Raigad जिल्ह्यातील Mangaon तालुक्यातील प्रसिद्ध channat waterfall परिसरात एक दुःखद घटना घडली आहे. पर्यटक म्हणून आलेल्या ऋषी वासुदेव पतिपका हा मुलगा मुंबई जोगेश्वरीला राहणारा होता. या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार सदर युवक आपल्या मित्रांसोबत पिकनिकसाठी channat waterfall येथे गेला होता. पोहण्याचा प्रयत्न करत असताना तो अचानक खोल पाण्यात गेला आणि काही क्षणात दिसेनासा झाला. मित्रांनी त्याला वाचवण्याचाही प्रयत्न केला, परंतु माहितीअभावी त्यांना ते शक्य झाले नाही. ही घटना तीस जून दोन हजार पंचवीस सोमवारी संध्याकाळी पाच ते सहाच्या आसपास घडली असावी. गाव ते waterfall हे अंतर एक तासाचे असल्यामुळे बचाव कार्य त्या दिवशी करणे शक्य नव्हते, कारण अंधार होत होता. दुसऱ्या दिवशी स्थानिक नागरिक व पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. बचाव कार्य सुरू करण्यात आले, परंतु तोपर्यंत युवकाचा मृत्यू झाला होता. या ठिकाणी आधीही अनेक वेळा सावधगिरीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. पाण्याचा प्रवाह वेगवान असून धबधब्याच्या पायथ्याखाली खोल कुंड आहे, जे बाहेरून पाहताना धोका दिसत नाही. अनेक पर्यटक माहितीअभावी त्या ठिकाणी पोहण्याचा प्रयत्न करतात. स्थानिक ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाने पर्यटकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. खोल पाण्यात उडी मारू नका, अनोळखी भागात पोहू नका आणि सेल्फी घेण्याच्या नादात जीवाशी खेळू नका, असे आवाहन आवाहन करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत युवकास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली असून त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून नम्र विनंती आहे की आपल्या आपल्याला ज्या ठिकाणी माहिती नाही त्या ठिकाणी पोहण्याचा प्रयत्न करू नका व कोठेही जात असाल तर स्थानिक गाईड म्हणून नक्की करा. पर्यटन करा, पण सुरक्षिततेची काळजी घ्या.